गांजा अंमली पदार्थ व मोटारसायकलसह एक लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. पुसद शहर डीबी पथकाची प्रशंसनीय कामगिरी. दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डीबी पथक पोलीस स्टेशन पुसद शहर यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम गांजा अंमली पदार्थ अवैधरित्या विक्रीकरिता केडी जाधव तांडा येथे शेतात येत आहे. अशा मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे डीबी पथक सापळा रचून बसले असता एक इसम मोटरसायकल घेऊन आला. त्यास पोलिसांची चाहूल लागताच सदर इसम त्याची मोटरसायकल सोडून पळून गेला. त्याचा पाठलाग केला, परंतु तो मिळून आला नाही. त्याचे मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणतीस सी एच पंधरा तेहतीस ची पाहणी केली असता मोटरसायकलवर एका पिवळ्या थैलीत गांजा अंमली पदार्थ वजन एक किलो शंभर ग्रॅम, किंमत अंदाजे दहा हजार रुपये, एक हिरो कंपनीची पॅशन प्लस मोटरसायकल क्रमांक मोटरसायकल एम एच एकोणतीस सी एच पंधरा तेहतीस, मोटरसायकल किंमत अंदाजे एक लाख रुपये असा एकूण एक लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करून मोटरसायकल चालक याच्या विरुद्ध कलम आठ सी वीस बी डबल I B गुंगीकारक औषधी द्रव्य पदार्थ मनोविकारावर होणारे परिणाम कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किशोर खंडार व डीबी पथक कारवाई करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांच्या सूचनेप्रमाणे डीबी प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख, पोलीस हवालदार प्रफुल्ल इंगोले, पोलीस हवालदार मनोज कदम, police constable Shuddhodana Bhagat, police constable Akash Babulkar यांनी केली आहे.